विश्वपुरुष आणि देशाचे आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि महाराष्ट्राच्या विकासाला एक फार मोठा हातभार आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना चालना देण्यासाठी मोदी साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. नाशिक आणि पुण्यामध्ये त्यांचा दौरा आहे आणि त्याप्रमाणे या दोन प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते होणार आहे. आणि हा दौरा करत असताना नाशिकच्या एका महत्त्वाच्या मंदिरात ते स्वतः जाऊन भेट देणार आहे आणि तिथे दर्शन घेणार आहे. आणि त्यावर टीका करत असताना सकाळी संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या आणि स्वतःच्या मालकाची किती लाल करावी ह्याची काय मर्यादा आहे. तसं लाल करण्यासारखं आता काय राहिलंच नाहीये. पण आम्ही त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातोय म्हणून मोदीजी त्या दर्शनासाठी जातायत, हे जो काही गैरसमज ह्या भांडूपच्या देवानंदच्या डोक्यामध्ये बसलाय, त्यांनी थोडं आदरणीय पंतप्रधानांचे अन्य दौऱ्यांचा थोडा अभ्यास करावा. आदरणीय पंतप्रधान ज्या ज्या राज्यात, ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या शहरात जातात त्या त्या शहरातल्या महत्त्वाच्या धार्मिक स्थळाला आवर्जून भेट देतात, आशीर्वाद घेतात, पूजा प्रार्थना करतात आणि मग त्या जिल्ह्यातून पुढे निघून जातात. आता नाशिकमध्ये आल्यानंतर अगर तिकडलं एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे तर त्या धार्मिक स्थळामध्ये जाऊन आशीर्वाद घेणं हे आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या पंतप्रधानांचा एक मुख्य उद्दिष्ट असल्यामुळे तेही काम त्या निमित्ताने ते करतायत. म्हणून आम्ही करतोय म्हणून पंतप्रधान करतायत. एवढा मोठा ना संजय राजाराम राऊत झालाय ना त्याचा मालक झालाय, म्हणून त्यावर उगाच वायफळ बडबड ह्यांनी करू नये. दुसरा मुद्दा असा आहे की संजय राजाराम राऊत सकाळी बोलत असताना आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना वर परत बोलण्याची हिंमत केली. देवेंद्र फडणवीसजी हा महाराष्ट्राचा डाग आहे हे बोलण्याची हिंमत या तीनपाट माणसांनी आज सकाळी केली. संजय राजाराम राऊत हे महाराष्ट्रावर एक थुकलेलं पान आहे. तोंडातून जसं पान आपण थुकतो आणि ती थूक पुसतो, तो म्हणजे हा संजय राजाराम राऊत आहे. आमच्या देवेंद्रजींना शूर्पणखाचे उपमा देण्याच्या अगोदर त्याच आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी आज पवनपुत्र हनुमानाच्या रूपात जाऊन तुझ्या मालकाची पूर्ण पूर्ण लंका जाळून टाकलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुझ्या मालकानी जे 2019ला जी महाराष्ट्र विरोधी भूमिका घेतली ती भूमिका त्या सगळ्या गोष्टीला जाळून आमच्या देवेंद्रजी फडणवीसांच्या चाणक्य नीतीमुळे परत एकदा आमच्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रूपेने रामराज्य तयार झालेलं आहे, रामराज्य आलेलं आहे. म्हणून पवनपुत्र हनुमानाच्या भूमिकेमध्ये असलेल्या देवेंद्रजींना ना तुम्ही त्यांच्या केसाला पण धक्का लावू शकत नाही, नाक कापण्याचा विषय तो दूरच. तुमच्या त्या नाशिकच्या शिबिरामध्ये तुझ्या मालकाची लंका कोणी जाळली? या दोन्ही अनिलनी जाळली ते तू जाळलीस, याबद्दल थोडा विचार मंथन करा. भारतीय जनता पक्ष आणि आमचे देवेंद्रजी असतील, आमचे पंतप्रधान यांच्या नावाने खडी फोडण्यापेक्षा तुझ्या मालकाच्या मातोश्री घरात जे काल 2 दिवसापासून जे महाभारत सुरू आहे, एक दुसऱ्याचे कपडे फाडले जात आहेत, बॉक्सिंग मॅच सुरू आहे, त्याबद्दल थोडी माहिती दे. आणि दुसऱ्या बाजूला तेजस ठाकरेच्या लॉन्चिंगच्या नावाने हाच शकुनी मामा तेजस आणि आदित्य ठाकरेमध्ये जे काय भांडणं लावतोय त्याही बद्दल थोडा तुमच्या नाशिकच्या शिबिरामध्ये चर्चा होऊन दे, जेणेकरून तुझ्या मालकाची जी उरली सुरली लंका राहिली आहे ना ती तुझ्यासारखेच नालायकांमुळे जळते. त्याहीबद्दल तुझ्या या शिबिरामध्ये चर्चा कर, विचार मंथन कर आणि मगच भारतीय जनता पक्ष आणि आमच्या देवेंद्रजींवर टीका करण्याची हिंमत कर. धन्यवाद.
साहेब, आज पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान असं म्हटलं जातं, संजय राऊत असं म्हणतायत की आदित्य ठाकरे यांनी वारंवार प्रश्न विचारले होते, एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर वेळेत त्याचे उद्घाटन झाले पाहिजे, निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करणे आणि त्यासाठी पंतप्रधानांची वाट बघत बसणे हे लोकहिताला धरून नाही.
असं आहे की ज्या आदित्य ठाकरे आज आमच्या पंतप्रधानांच्या दौऱ्यावर प्रश्न विचारतायत, तेच आदित्य ठाकरे कितींदा आमच्या पक्षश्रेष्ठींना भेटण्यासाठी पायघड्या घालतायत, कितींदा दिल्लीला वाऱ्या करतायत, याबद्दल थोडी माहिती आदित्य ठाकरेंनी पण आता महाराष्ट्राला द्यावी. एका बाजूला पंतप्रधानांच्या दौऱ्यावर टीका करायची, देवेंद्रजींवर टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठीला पायघड्या घालायच्या, त्या आम्हाला परत घ्या, आमची थोडी उरली सुरली वाचवा, हे कसं काय ह्या लोकांना जमतं? म्हणून परत एकदा सांगतो, उद्धव ठाकरेंनी आपल्या दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात शपथ घेऊन महाराष्ट्राला सांगावं की त्यांनी भाजप बरोबर ते परत मैत्री करण्यासाठी पायघड्या घालतात की नाही, हे आव्हान मी उद्धव ठाकरेला आज परत एकदा करतोय. म्हणून भारतीय जनता पक्षाला टीका करून उगाच शिवसैनिकांची अजून धुळफेक करू नका, एवढंच मी त्या आदित्य ठाकरेला सांगेन.
ते असंही म्हणतायत की बाळासाहेब वाघ होते आणि आहेत तर तुम्ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहेत असं फडणवीसांवर देत.
आमचे हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे वाघच होते, पण उद्धव ठाकरे हा मांजर आहे आणि ते वारंवार जनतेला कळलेलं आहे. म्हणून आम्हा लोकांना, आमच्या नेत्या लोकांना डाग बोलण्यापेक्षा तू महाराष्ट्रावर थुकलेलं पान आहेस हे संजय राजाराम राऊतला जेवढं लवकर कळेल ना हे त्यासाठी बरं आहे.
दैनिक सामनावरचं 150 खटल्यांचं दाखल 150 खटले दाखल झाले होते. त्यावेळी मी स्वतः CBIच्या लखनौ कोर्टात गेलो होतो आणि माझ्यावर देखील गुन्हे दाखल झाले.
राम मंदिराच्या आंदोलनामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या केसमध्ये त्यांचं नाव होतं, हे त्रिवर सत्य आहे. पण हा संजय राजाराम राऊत त्याच वर्षी लोकप्रभा सोडून सामन्यामध्ये आलेला, ना हा राजकारणाशी लेणं देणं होतं ना ह्याच्याशी शिवसेनेशी लेणं होतं, हा नुसतं एक पगारी नोकर होता. म्हणून पगारी नोकर म्हणून अगर तुला कोर्टात जायला लागलं ह्याचं कारण होत नाही की बाबा तुझं राम मंदिरामध्ये काहीतरी हातभार आहे. तू आणि आताचा तुझा उद्धव ठाकरे त्यांचं त्या खटल्यामध्ये नाव आहे का? उद्धव ठाकरे तेव्हा कॅमेरा साफ करत बसायचा, त्याचा आणि राम मंदिर आंदोलनाचा काही संबंध नाही.
नाशिकमध्ये शिवसेनेचे जे अधिवेशन भरत आहे त्यासाठी श्रीकोपांचं नाक कापण्यासाठीच अधिवेशन भरलं जाते असं.
मी तुम्हाला तेच बोललो ना, नाक कापलं तर लांब लांब, आमच्या प्रभू राम पवनपुत्र हनुमानाच्या रूपामध्ये आलेल्या आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी ह्यांची जी लंका जाळली आहे ना, त्या कशी लंका आता वाचवता येईल पुढे जाऊन याबद्दल विचार मंथन तुमच्या त्या अधिवेशनामध्ये करा.
विनायक राऊत असं म्हणतायत की ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं भाषण संपलं हिंगोलीतलं, त्यानंतर विधानसभा अध्यक्ष आपला निर्णय देण्यासाठी बाहेर पडले, ते त्याची वाट पाहत होते का?
त्या तिथे मंडपचं काम विनायक राऊतालाच मिळालेलं का तिकडच्या हिंगोलीच्या सभेचं? कारण अन्य वेळी तो मातोश्रीमध्ये चहा द्यायला असतो. आता कदाचित तिकडची नोकरी तिकडचा पगार मिळत नसल्यामुळे आता तंबू आणि मंडप लावण्याचं काम विनायक राऊतला मिळालं असेल. कारण का तसं पण आता तो एक महिन्यापुरताच खासदार आहे, त्याच्यानंतर माझी लागणार आहे, म्हणून मंडप बिंडप लावण्याची कंपनी स्थापन करावी मुलांच्या नावाने.
सर, त्यांनी असं पण म्हटलं की शिंदे गटाच्या खासदारांना कमळ चिन्हावर लढा असं सांगितलं गेलं आहे.
अरे तू विनायक राऊत हा हाताच्या पंजावर लढवण्याच्या तयारीमध्ये आहे का, ह्याचं उत्तर पहिलं विनायक राऊतांनी आम्हाला द्यावं. तुझी सीट काँग्रेसवाले लढवणार आहेत का याबद्दल तुम्ही पहिला आम्हाला उत्तर द्यावं. आमची आणि शिंदे साहेबांच्या खासदारांची चिंता सोड.
बारसू रिफायनरी विरोधक जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्या उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की इंडिया आघाडी रिफायनरीला विरोध करेल देशभरात.
म्हणजे इंडिया अलायन्स, इंडिया आघाडीला निवडणुकीचा खर्च तुम्ही द्या आणि मग आम्ही विरोध करू, असा खरा प्रस्ताव उद्धव ठाकरेंकडून कदाचित आला असेल. कारण का उद्धव ठाकरे हा पैसा टाकल्याशिवाय तोंड उघडत नाही, आंदोलन करत नाही, हेच अजूनपर्यंत अनुभव आहे. जसं मी अगोदर पण बोललो होतो, मेनू कार्ड आहे उद्धव ठाकरेचं. फक्त उद्धव ठाकरे पाहिजे असेल तर एवढं, उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे पाहिजे असेल तर एवढे पैसे, उद्धव ठाकरे आणि कुटुंब पाहिजे असेल तर एवढे पैसे, हे सगळं त्यांचा रेट कार्ड ठरलेला आहे. उद्धव ठाकरे महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल आहे आणि म्हणून त्याच्याकडून का अशीच अपेक्षा आहे विरोधाची. कारण का महाराष्ट्राच्या मुळावर उठलेला कोण असेल, विकासाच्या मुळावर उठलेला कोण असेल तर त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे. बोले
आज प्रधानमंत्री का महाराष्ट्र दौरा है, आप क्या बताएं?
जी नहीं, आज हमारे विश्व पुरुष और हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आज हमारे महाराष्ट्र के दौरे पे है. महत्वपूर्ण प्रकल्पों की शुरुआत हमारे पंतप्रधान जी के शुभ हस्ते आज होने वाला है और उस प्रकल्पों के वजह से महाराष्ट्र के विकास में एक बहुत बड़ी पहल होने वाली है, बहुत बड़ी शुरुआत होने वाली है. इसके लिए महाराष्ट्र का नागरिक के नाते मुझे पंतप्रधान जी का और हमारे महायुति सरकार का मैं इसके लिए धन्यवाद ही मानूंगा.
दूसरी बात, आज राउत ऐसा बोल रहे कि राम मंदिर के प्राण प्रतिष्ठान के दौरान हम नासिक जाएंगे और वहाँ पे प्रभु श्री राम प्रभु श्री राम का निवास था, वहाँ पे हम जाके महाआरती करेंगे.
देखिए, ऐसा है, कौन किधर आरती करे, कौन कभी किधर पूजा करे, इसको कोई रोक नहीं सकता. मगर जिन्होंने राम मंदिर के निर्माण का विरोध किया, वही आज प्रभु रामचंद्र जी का जाके अगर पूजा अर्चना करना चाहते हैं, तो यही तो राम राज्य की हमको अपेक्षा है. जिन्होंने रावण बन के राम का विरोध किया, वही अगर आज राम मंदिर में जाके अगर पूजा करते रहेंगे, तो इसी को तो राम राज्य हम कहते हैं. तो इस चीज का हम स्वागत करते हैं.
संजय राउत ऐसे ही बोल रहे हैं, मणिपुर की जनता 1.5 साल से प्रधानमंत्री का इंतजार कर रही है. कई लोग मारे गए, लेकिन प्रधानमंत्री वहाँ पे नहीं पहुंचे. लेकिन हम वहाँ पे जाके, वहाँ पे एक राम मंदिर है, वहाँ पे जाके हम पूजा अर्चना करेंगे.
जैसे मणिपुर की जनता किसका इंतजार कर रही है, उसकी चिंता संजय राजाराम राउत को है, वैसे ही हमारे पत्रा चाल में भी एक छोटा सा राम मंदिर है, वहां जाके संजय राजाराम राउत ने एक महाआरती करनी चाहिए. वो लोग उनके लिए सालों साल उनकी याद और उनका इंतजार कर रहे हैं. तो संजय राजाराम राउत ये पत्रा चाल में हमारे राम मंदिर के जाके महाआरती कब करेंगे, ये सवाल आपके माध्यम से मैं उनको पूछना चाहता हूँ.
ऐसे भी बोल रहे हैं, धर्म के बारे में उनकी बात हम मानते हैं, लेकिन इस देश के आचार्य शंकराचार्य जी नाराज है अयोध्या मंदिर के मंदिर बना अधूरा है इसके लिए.
देखिए, ऐसा है कि किसकी क्या नाराजगी है वो दूर करने का काम हमारे सभी हिंदू समाज एक मिलके जरूर करेगा. उसमें राजनीति लाने की कोई जरूरत नहीं है. इन लोगों को हिंदू समाज में फूट कैसी लानी है, इसके लिए ये संजय राजाराम राउत जैसे लोग कोशिश करते. हम हिंदू समाज बन के हम साथ में हैं और उसी एकता का संदेश हम 22 तारीख को वापस एक बार देने वाले हैं.
साहेब, अंबादास दानवे यांनी एक ट्विट केले मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्या महाराष्ट्रात आपण आणि आपल्या गटाचे 40 आमदार भाजपची पालखी धापा टाकत वाहत आहात, त्याच भाजपची महाराष्ट्रातील घराणेशाही एकदा बघा. 2019 साली महाराष्ट्रातील भाजपचे विधानसभेचे उमेदवार आणि त्यांचा कौटुंबिक राजकीय वारसा देतो आहे. पहा, वाचा, कारण त्याचे उत्तर तुम्हाला द्यावे लागणार आहे. यापुढे देशाची यादी लागली तर सांगा, असं अंबादास दानवे म्हणाले. यादीत आपलं सुद्धा नाव आहे.
घराणेशाहीबद्दल कोणी बोलावं याला काही मर्यादा आहे. असं आहे, ज्यांचा पक्ष जे आता संपलेला उबाठा नावाचा जे काही पक्ष आहे, जे नाव उद्धव ठाकरेला अतिशय आवडतं असं आम्ही ऐकलंय, ते उबाठामध्ये घराणेशाही काय आहे पहिलं त्याबद्दल मातोश्रीमध्ये जाऊन अंबादास दानवेंनी चर्चा करावी आणि चर्चा केल्यानंतर त्यांचं विरोधी पक्षपद राहतंय का हे मलाही पाहायचं आहे. ना ढुंगणावर लात देऊन त्यांना तिथे पळवलं ना त्यांना, आणि मग अशा पद्धतीचे ट्विट करावे.